बॉलिवूड अभिनेता saif ali khan याच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वांद्रे पश्चिम येथील त्याच्या घरात घुसून एका अज्ञात व्यक्तीनं त्याच्यावर चाकू हल्ला केला आहे. या हल्ल्यात saif ali khan गंभीर जखमी झाला आहे. गुरुवारी मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास तो त्याच्या कुटुंबियांसह घरात झोपला असताना ही घटना घडली. saif ali khan व करीना कपूर खान यांच्या वांद्रेतील घरात एक अज्ञात व्यक्ती शिरला होता. त्याने सैफवर चाकू हल्ला केला आहे. घरातील इतर सदस्य जागे झाल्यानंतर हा अज्ञात व्यक्ती घटनास्थळावरून पळून गेल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सध्या पोलीस त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तक्रार देखील दाखल केली आहे. या हल्ल्यानंतर सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तिथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या हल्ल्यादरम्यान झालेल्या झटापटीत त्याच्या मानेला व मणक्याला दुखापत झाली आहे. त्याला सहा जखमा देखील झाल्या आहेत. त्यापैकी दोन जखमा या खोल आहेत. एक जखम त्याच्या मणक्याजवळ झाली आहे. आम्ही त्याच्यावर शस्त्रक्रिया करत आहोत, असं लीलावती रुग्णालयाचे सीओओ डॉक्टर नीरज उत्तमानी यांनी सांगितलं आहे. शस्त्रक्रिया झाल्यानंतरच सैफच्या प्रकृतीबद्दल अधिकची माहिती देण्यात येईल, असंही डॉक्टर म्हणाले. दरम्यान या घटनेबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सैफ अली खानच्या कुटुंबाशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी माध्यमांना देखील याबाबतची माहिती दिली आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या की saif ali khan यांच्या कुटुंबाशी मी संवाद साधला, मात्र त्यांची प्रायव्हसी ही महत्त्वाची आहे. काही वेळातच त्यांच्याकडून आणि पोलिसांकडून याबाबत अधिकृत माहिती देण्यात येईल. saif ali khan सध्या सेफ आहेत आणि रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र त्यांच्या कुटुंबाकडून याबाबत अधिकृतरित्या याची माहिती देण्यात येईल. तोपर्यंत आपण वाट बघू. हल्ला कसा झाला, काय घडलं मला माहीत नाही. ही घटना चिंता वाटणारीच आहे. याबाबत अधिकृत माहिती समोर येऊ द्या, त्यानंतर काय प्रतिक्रिया द्यायची, गृहमंत्र्यांशी बोलायचं का हे मी ठरवेन, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. काही महिन्यांपूर्वीच अभिनेता सलमान खान ह्याच्या घराबाहेर गोळीबार झाला होता आणि त्यानंतर आता अभिनेता saif ali khan ह्याच्यावर झालेल्या या जीवघेण्या हल्ल्यानंतर आता बॉलिवूडमध्ये चिंतेचं वातावरण पाहायला मिळतंय.